एकत्र येण्याच्या चर्चांना पूर्णविराम मिळाल्यानंतर आता राष्ट्रवादीच्या दोन गटांमध्ये थेट टक्कर होणार आहे. malegaon सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि उपमुख्यमंत्री ajitpawar आमनेसामने येणार आहेत. या निवडणुकीत चौरंगी लढत पाहायला मिळणार असून शेतकरी मत कोणत्या पॅनलकडे झुकते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन ही लढत अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. ajitpawar यांच्या श्री निळकंठेश्वर पॅनल, शरद पवार गटाचा बळीराजा शेतकरी पॅनल, चंद्रराव तावरे यांचे सहकार बचाव शेतकरी पॅनल आणि कष्टकरी शेतकरी पॅनल यांच्यात ही निवडणूक होणार आहे. विशेष म्हणजे ajitpawar यांनी ब वर्गातून अर्ज दाखल केला आहे, त्यामुळे ही निवडणूक राज्यभर चर्चेचा विषय ठरली आहे. छत्रपती साखर कारखान्याच्या निवडणुकीत अलिप्त राहिलेला शरद पवार गट कार्यकर्त्यांच्या आग्रहावरून malegaonमध्ये मात्र निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहे. गोविंदबाग निवासस्थानी झालेल्या बैठकीत कार्यकर्त्यांनी एकमुखाने पवार साहेबांनी निर्णय घ्यावा असे सांगितले होते. त्यानंतर पवारांनी आपला पॅनल जाहीर केला. ही निवडणूक केवळ कारखान्यापुरती मर्यादित न राहता पवार घराण्याच्या नेतृत्वाच्या दाव्यावरही मोठा प्रभाव पाडणारी ठरणार आहे.